नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा अवकाळी ऐंशी क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाले सातशे चार क्विंटल किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाले दोन हजार सातशे क्विंटल किमान दर चार हजार पासष्ट रुपये, कमाल दर चार हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवकाले पाच क्विंटल किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये.